नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 17 मे 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 138. आजच्या सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी मनाली कोणकर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल घेते. गझलेचा मतला असा आहे: रेशमाची गाठ सुटणे सहज सोपे एवढे ना, प्राक्तनाचे भोग टळणे सहज सोपे एवढे ना. दुःख की आनंद मानू सासरी जाताच कन्या, काळजाची नाळ तुटणे सहज सोपे एवढे ना. मोकळे आकाश आहे घ्यायची तर घे भरारी, पण पिसे लावून उडणे सहज सोपे एवढे ना. संधी साधू भोवताली नेहमी दिसतात येथे, थोर साधू संत मिळणे सहज सोपे एवढे ना. ना ऋतूंचे ऐकले मी पाहिजे तेव्हाच फुलले, ना ऋतूंचे ऐकले मी पाहिजे तेव्हाच फुलले, हे असे आयुष्य जाणे सहज सोपे एवढे ना. हे असे आयुष्य जगणे सहज सोपे एवढे ना. रेशमाची गाठ सुटणे सहज सोपे एवढे ना. प्राक्तनाचे भोग टळणे सहज सोपे एवढे ना. ही मनालीताईंची गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशा नवनवीन गझलांसोबत यापुढे असेच भेटत राहू. आजच्या भागाची इथेच सांगता करते. तुम्हा सर्वांची रजा घेते. उद्या पुन्हा भेटूच. तोपर्यंत धन्यवाद.